आणि आता ग्रामीण भागातल्या इतरही काही घडामोडी पाहूया झटपट. सातारा जिल्ह्यातील कोयना धरणावर इंडियन रॉक पायथन जातीचा 9 फूट लांब अजगर सापडला. वन विभागातील कर्मचाऱ्यांनी अजगराला पकडून जंगलात सोडून दिलं. मालवणमधील मसुरे गावात ऐतिहासिक पाऊल खुणा आढळलेल्या आहेत. उत्खनन करताना एक तोफ आढळून आली आहे. सुमारे 70 किलो वजनाची ही तोफ इसवी सन 13व्या किंवा 14व्या शतकातील असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. अमरावतीमध्ये चांदूर रेल्वे शहरातील विनापरवानगी 6 RO plant seal करण्यात आले. हे पाणी मानवी आरोग्यास अपायकारक असल्यानं नगर परिषदेनं ही कारवाई केली आहे. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील बाळखेड, धोडप आणि मसलापेनमधील कोल्हापुरी बंधाऱ्यांची गेट लिकेज झाले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाहून जात असल्यानं पिकांच्या सिंचनाचा प्रश्न निर्माण झालाय. अमरावती जिल्ह्यातील सिंधी बुजुर्ग इथं वडिलांसोबत शेतात गुरं चारत असताना अचानक रानडुकरानं एका मुलावर हल्ला केला. या घटनेत मुलगा जखमी झालाय. अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलंय. टिपेश्वर अभयारण्यालगत असलेल्या वागरा टाकळी इथं एका गुराखी शेतकऱ्यावर वाघानं हल्ला केला. या हल्ल्यात शेतकऱ्याच्या मानेला आणि पाठीला गंभीर दुखापत झाली. वाघाच्या हल्ल्यात जखमी झालेल्या शेतकऱ्याची वनमंत्री संजय राठोड यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेतली. पंढरपुरातील वेळापूर इथं एका टिप्परला धडक दिल्यानं 2 तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. एक जण गंभीर जखमी आहे. तिघं बाईकवरून ट्रिपल सीट जात असल्यानं पोलिसांनी त्यांना थांबायला सांगितलं, मात्र त्यांनी भरधाव वेगानं गाडी नेल्यानं हा अपघात झाला. दरम्यान मृतांच्या नातेवाईकांनी पोलिसांमुळेच त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप केला. परभणी जिल्ह्यात पशुसंवर्धन विभागातर्फे जनावरांचा सर्वे सुरू आहे. त्यांचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं जात आहे. त्यामुळे माणसांप्रमाणे जनावरांनाही ओळख मिळते. पशुपालकांना जनावरांसाठी शासकीय लाभ मिळवण्यासाठी ही नोंदणी करणं बंधनकारक आहे. ज्या जनावराच्या कानाला बिल्ला नसेल असं जनावर खरेदी किंवा विक्री करता येणार नाही. तसंच जनावर नैसर्गिक आपत्तीने दगावल्यास बिल्ला असल्याशिवाय कोणतीही नुकसान भरपाई मिळणार नाही. दिल्लीत सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला यश मिळावं यासाठी गुरुद्वारात अखंड पाठाचं आयोजन करण्यात आलंय. या अखंड पाठाची समाप्ती 2 डिसेंबरला सकाळी होणार आहे. शेतकऱ्यांच्या आंदोलनावर शांततेत तोडगा निघावा यासाठी गुरु महाराजांकडे प्रार्थना करण्यात येते. नांदेडमधील शेतकऱ्याला 5 एकरात महिन्याला लाखाचं उत्पन्न मिळतंय. दुग्ध व्यवसाय आणि गुलाब फुलांच्या शेतीतून या शेतकऱ्यानं चांगलीच प्रगती केली आहे.
वाशिम जिल्ह्यातील देपूळमधील एका शेतकऱ्याची केळी बाग रानडुकरानं काल रात्री उद्ध्वस्त केली आहे, फस्त केली आहे आणि शेतकरी हवालदिल त्यामुळे झालाय. वन विभागानं पंचनामा करून तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी करतोय. नांदेडमधील उमर सावंगी गावातील 20 शेतकरी कुटुंबांनी सामूहिक आत्महत्या करण्याचा इशारा दिलाय. या कुटुंबांची 30 एकर जमीन वारंवार येणाऱ्या पुरामुळे खचून गेल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. देवगड समुद्र किनाऱ्यावर सध्या रात्रीच खेळ चालेचा प्रत्यय दिसून येतोय. समुद्रात अगदी लाइटिंग केल्यासारखं दृश्य दिसतंय, त्यामुळे लाटांना जणू निळाई चढल्याचं दिसतं. समुद्रात असलेल्या सूक्ष्म जीवांचा लाटांमुळे घर्षण होऊन त्याद्वारे प्रकाश उत्सर्जित होतो आणि त्यामुळे समुद्रावर अगदी निळीशार चादर पसरल्यासारखी दिसते. डोळ्यांना जरी सुखावणारं हे दृश्य असलं तरी हे सूक्ष्मजीव जे आहेत ते सागरी परिसंस्थेला घातक असल्याचं सागरी अभ्यासकांचं म्हणणं आहे.